नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता शेवल भेटलेला आहे. तर मी हीच व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी केलेली आहे. म्हणजे आम्ही गेलो होतो आमच्याच आवारात वरती डोंगरावर, तर आम्हाला शेवलं भेटली. शेवलं शोधण्यासाठीच गेलो होतो. हे बघा कसा इकडचा वातावरण आहे, पूर्ण बांबूंचा आहे. खूप जास्त बांबू होते आधी, आता थोडेफार कमी झालेले आहेत. म्हणजे ते ना एकाला एक लागून हे लागते, त्याला वाळवी लागते. तर अशीच डोंगरांमध्ये आमचं घर आहे ना, तर त्याच्यामुळे आम्हाला ह्या रानटी गोष्टी भेटतात खायला. तर shevla काढायची म्हणून गेलो होतो, कुठे किती मिळत आहेत ते बघायला. तर इथे असा एक मोठा शेऊल भेटलेला आहे. असेच बाकीचे शेऊल पण शोधायचे आहेत, म्हणून आमची कसरत तीच चालू आहे. आणि मेन म्हणजे शेवलांच्या खाली कांदा असतो, त्याच्यामुळे मग काढता नाही येणार, म्हणून मग कुदलच आणायला सांगितली मम्मीला. हे बघा डायरेक्ट हीच निघाली, कांद्याचा थोडासा तुकडाच निघाला. मग जितके निघाले shevla तेवढी काढली. काही कांदे आहेत, हे बघा, हे एवढे सगळे त्याचे कांदे आहेत सगळे. मग एवढी आम्हाला shevla भेटली. आणि काही होती पण त्यांना ना खूप छोटे छोटे कोंब आलेले, जसे आता ही व्हिडिओ दाखवली ना, ही क्लिप दाखवली ना, तसेच छोटे छोटे कोंब होते. त्याच्यामुळे मग आम्हाला ते हे नाही करता आलं, काढता नाही आलं, कारण ती छोटे कोंब घेऊन करायचं काय. तर मग ही shevla आहे ना कापायला घेतली. आणि ही शेवलांची भाजी नेहमी मम्मी बनवते, कारण मी करायला जात नाही, ते हाताला थोडीशी ना खाज येते, म्हणून मग ही करायला जात नाही. रानटी भाजी आहे पण खूप छान लागते, खवखवत नाही अजिबात, कारण एक पाला मिळतो हा बघा, तर हाच तो पाला आहे. हा पाला टाकला ना की अजिबात ती खवखवत नाही. त्याच्यामुळे बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल शहराकडे पण किंवा विकायला या शेवलांच्या जेव्हा भाज्या येतात त्या त्याच्यासोबत हा पाला असतोच असतो. म्हणजे shevla खवखवत नाही आणि छान चवीला लागतात. फक्त शक्यतो गरम शेवलांची भाजी खाण्याचं टाळायचं, कारण कितीही झालं तरी थोडंसं तरी वाटतं गळ्याला, म्हणून उगाचच रिस्क घ्यायची नाही, गरम खायचं नाही ते. थंड झाल्यानंतर ती छान लागते, त्याच्यामुळे थंड झाल्यानंतर तुम्ही आरामात ती खाऊ शकता भाजी. ते बघा, हे असं कट करून घेते आहे. मम्मीला कसं कोयत्यावर आवडतं, आम्ही पण करतो, नाही असं नाही, पण शेवलांची भाजी नाही, शेवलांच्या भाजीला हात लावायला जायचंच नाही. त्याचे जेवढे काही साहित्य असेल ते तिच्या जवळ आणून देतो, की ते हाताला खाज नको यायला ना, म्हणून मग मम्मी स्वतःहूनच बोलते नाही करायचं आहे. फक्त हे जे आहे ना शेवलांचं साल ते काढून टाकायचं, कारण ते जून झालेलं असतं आणि ते खायचं नसतं, कोवळा कोवळा फक्त घ्यायचं असतं. आणि हे बघा, हे ताटलीमध्ये काढून ठेवलेले आहेत कांदे, कारण काढताना ना कांदे पण हातात आले होते, त्याच्यामुळे आता ह्या कांद्यांचा तिथे ठेवून काय फायदा नाही आहे, म्हणून मग आता ते मातीमध्ये लावायला लागतील. मग पुढच्या वर्षी त्याला कोंब येतील आणि मग शेवला रानात शोधायची गरज नाही पडणार. ते असंच पटापट पटापट सालं काढून कापून घ्यायची आहे आपल्याला. थोडीशी व्हिडिओ टाइमलॅप्स करते, म्हणजे कसं होईल, पटापट पटापट व्हिडिओ पण दाखवता येईल आणि व्हिडिओ जास्त लांब नाही जाणार. हा बघा, हा पाला घेतलेला आहे, हा सुकलेला पाला आहे, ओला पाला पण मिळतो, पण आम्ही जेव्हा जेव्हा हा पाला मिळतो ना तेव्हा हा पाला आम्ही सुकवून ठेवतो. म्हणजे कसं होतं, जेव्हा शेवलांची भाजी मिळते तेव्हा मग त्याच्यामध्ये टाकता येतो. आणि हा असं सगळा पाण्यामध्ये तसाच ठेवलेला आहे फुगवत. आता कांदा टाकून घ्यायचा आहे, म्हणून मग मम्मी त्याला कांदा कापून घेणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करा. जितकं तुम्हाला शेअर करता येईल तितकं शेअर करा आणि भरभरून प्रेम द्या आपल्या व्हिडिओला. तर आता कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता ही आहे ना भाजी, ही सगळी मी मम्मीने धुवून घेतलेली आहे एका जालीमध्ये, जेणेकरून पाणी आहे तो सगळा निघून जाईल.
काही जास्त भाजी नाही निघाली कारण तितकी shevla नव्हती, त्याच्यामुळे कमीच भाजी निघाली. अजून एकदा निघेल. आणि बऱ्याच पावसाळ्याच्या भाज्या आहेत, असतात अवेलेबल, तर त्याच्या व्हिडिओ पण मी करणार आहे. तर कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवर, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओज मिळतील बघायला. गावातल्या भाज्या कशा असतात, रानटी भाज्या कशा असतात, त्या सगळ्या प्रकारच्या भाज्या मला जितक्या माहिती आहेत त्या सगळ्या भाज्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये या चॅनलवर दाखवणार आहे. तर कांदा पण बघा डायरेक्ट शेवलांच्या भाजीवरच टाकलेला आहे. त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. व्हिडिओ त्यापर्यंत म्हणजे त्या व्हिडिओपर्यंत पोचल्यानंतर, त्या क्लिपपर्यंत पोचल्यानंतर. तर इकडे चूल पेटवायची आहे, लाकडं वगैरे टाकलेली आहेत आणि आता चूल पेटवून घेऊ. तर इथे चूल पेटवायला ठेवले, तो लावून घेऊन ठेवायचा आहे. आणि आता हे जी भाजी कांदा वगैरे टाकलेला आहे, आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला फोडणीचा सगळा साहित्य जो आपण फोडणी बनवतो, ती फोडणी कशी आपण बनवतो ह्याच्यामध्ये डायरेक्ट फोडणी आपण तेलावर टाकून सगळ्या प्रोसिजरप्रमाणे जातो. तर आपल्याला तसं न करता ह्याच्यामध्ये सगळं टाकायचं आहे. तर इथे टाकलेलं आहे मीठ, लसूण टाकलेला आहे, लसूण कापून टाकलेला आहे आणि मसाला टाकलेला आहे. आता हळद टाकून घेऊया. तर ही फोडणी नेहमी थंडच केली जाते आमच्या एरियामध्ये. ही फोडणी अजिबात फोडणी नाही देत त्याला. खूप रेअर लोकं आहेत जी मटणासारखं त्याला बनवतात, म्हणजे फोडणीप्रमाणे जसं मटण शिजवतो आपण त्याप्रमाणे शिजवतात. नाहीतर मग आम्ही साधी आणि सोपी पद्धत अशी वापरतो जेणेकरून ते तितकं खवखवत नाही. आता ह्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, हळद, मीठ, मसाला, लसूण टाकून झाला आहे. आता तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. मला मी खूप रात्रीच्या व्हिडिओ बनवत असल्यामुळे, म्हणजे एडिट करत असल्यामुळे ना मला खूप अशा जांभया वगैरे येतात, त्याच्यामुळे प्लीज त्या गोष्टी स्किप करा, कारण मागे पण असंच झालं होतं आणि माझ्या व्हिडिओजला मोस्ट ऑफ व्हिडिओजना अशा जांभया येतात, त्याच्यामुळे मी काय करू शकत नाही, कारण त्या गोष्टी नॅचरल आहेत, राईट. आणि ह्या रात्री खूप व्हिडिओ करते ना, त्याच्यामुळे हे सगळं होतं आहे. तर सारखं सारखं मी स्किप पण नाही करू शकत ना. तर पाणी वगैरे टाकून झालं होतं आणि पाणी सगळं आटून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे, थोडाफार राहिलेला आहे. तर त्याच्यामध्येच आपल्याला पूर्ण shevla आहेत ती शिजवून घ्यायची आहे. थोडीफार म्हणजे कच्ची आहेत, थोडी शिजवायची आहेत, म्हणून मग मी असं हे सारखं करते जेणेकरून शिजला आहे की नाही शिजला आहे ते बघायचं आहे म्हणून. तर एका साईडला हे बाठे घेतलेले आहेत आणि आंबोशा घेतलेल्या आहेत. यावर्षीच बनवल्या होत्या, पण मीठ टाकलेलं होतं त्याच्यामुळे ते पांढरं पांढरं जास्त दिसत आहे. आणि आता हे धुवून घेतलेले आहेत आपण. हे बघा, ते धुवून घेतलेलं आहेत. तर आपण ह्या डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडासा पाणी मी ह्याच्यामध्ये टाकला होता, कारण ना पूर्ण ते आटलं होतं, त्याच्यामुळे मग आंबोशी टाकल्यानंतर मग त्याला तितकासं हे नाही होणार, म्हणजे शिजणार, मग शिजायला प्रॉब्लेम नको म्हणून मग थोडासा पाणी टाकला होता. तर पाणी टाकल्यानंतर आता हे शिजून झालेली आहे, मस्त आटलेली आहे. थोडाफार रस्सा राहिलेला आहे खाली, पण ठीक आहे, तेवढा इनफ असतो. तुम्ही डायरेक्ट आता ही सर्व करायला तयार आहे shevla.